नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. दैनिक रोखठोक वर्धापन दिनानिमित्त प्राध्यापक आनंदगिरींनी गेली एक्केचाळीस वर्षे सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दल दैनिक रोखठोकचे संपादक सुरेश माडकर यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरींनी गेली एक्केचाळीस वर्षे शाहीर व लोककलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांचा मान सन्मान केला असून पश्चिम महाराष्ट्रात सांस्कृतिक चळवळ उभारली आहे. तसेच इतर सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. क्रीडा क्षेत्रातही क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल स्पर्धा व कुस्त्यांचे मैदानी घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेती, इतिहास व लोकसंस्कृती या विषयावर एकूण एकवीस पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. विविध वृत्तपत्रे, नियतकालिकेमधून जवळपास सतराशे लेख लिहिलेले आहेत. त्यांना सुरभी संस्थेचे पाठबळ लाभले. त्यासाठी सुरभी अध्यक्ष विश्वासराव पाटील भाऊ, उपाध्यक्ष संजय यादव, सचिव पंडित कंदले, विजय जाधव, विजय लाड, त्याचबरोबर युवा नेते आशिष पाटील यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सहसंपादक डॉक्टर कृष्णदेव गिरी, निवासी संपादक डॉक्टर सुशील अग्रवाल व कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड उपस्थित होते व प्रमुख पाहुणे म्हणून माननीय समीर वानखेडे, I R S अतिरिक्त आयुक्त विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन चेन्नई व अभिनेत्री क्रांती रेडकर यांनी मार्गदर्शन केलं. Laxman Patil, seven star news, Islampur.